नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, ज्या महिलांकडे एकापेक्षा जास्त bank account आहेत त्यांच्यात हा प्रश्न निर्माण झाला आहे की नेमके पैसे कोणत्या खात्यात जमा झाले आहेत, माहिती घेणार आहोत. आता घाबरायचं काही कारण नाही. तुमच्या आधार कार्डच्या मदतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हे तपासू शकता. आधार कार्डशी लिंक असलेल्या bank खात्याचं नाव कसं शोधायचं आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जाणून घेऊया की लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुमच्या कोणत्या bank खात्यात जमा झाले. राज्य सरकारने D B T direct benefit transfer प्रणालीद्वारे लाभार्थींना थेट त्यांच्या bank खात्यात पैसे ट्रान्सफर करण्यास सुरुवात केली आहे. प्रश्न आहे की जर एकापेक्षा जास्त bank account असतील तर पैसे कोणत्या खात्यात जमा झाले? याचं उत्तर आहे aadhar card. तुम्ही सोप्या पद्धतीने तुमचा aadhar card वापरून हे तपासू शकता. तर मग जाणून घेऊया ते कसं तपासायचं. सर्वप्रथम my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वेबसाईटला भेट द्या. बारा अंकी aadhar card क्रमांक टाकून लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो तुम्ही दिलेल्या बॉक्समध्ये टाका. नवीन पेजवर bank सीडिंग स्टेटस पर्यायावर क्लिक करा. ते तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँकेचे नाव दिसेल. आता जर तुम्हाला तुमचं bank account कळालं असेल तर त्याच खात्यात लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा असतील. तर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्याची दोन कारणं असू शकतात. तुमचा अर्ज अजून सुरू झालेला नाही, तुमच्या अर्जाची छाननी सुरू आहे, त्यामुळे तुमचे पैसे जमा होण्यास थोडा वेळ लागू शकतो. मी फॉर्म भरलेल्या काही महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे, त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला इकडे पाहायला मिळेल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.